ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, अर्जुन आणि चैतन्य सरंजामेकडून जाऊन आलेले असतात, पण त्यांच्या हाताशी असं काहीच लागलेलं नसतं. पण हा विश्वास तर मात्र नक्कीच असतो, सरंजामे खोटं बोलत आहेत. अर्जुन आणि चैतन्य म्हणत असतात, आत्ता जर आपल्या हाती पुरावा लागला नसेल तर पण मग नक्कीच आपल्याला काहीतरी आणखी शोधावंच लागेल. चल आता आपल्याला असं म्हणायचं म्हणजे काय, तर जो सरंजामे आहे तो इथे महिपतशी नक्कीच मिळालेला आहे. तेव्हाच इथे आता चैतन्य म्हणत असतो, पण कशावरून कशावरून आपण हे सगळं काही ठरवायचं आहे आणि आपल्याकडे पुरावा कुठला आहे? तर इकडे अर्जुन आणि चैतन्य निघून गेल्याच्यानंतर सरंजामेने महिपतला कॉल केलेला असतो आणि सरंजामे महिपतशी बोलत असतात, काय महिपतराव, तुम्ही अजूनपर्यंत पुढचा हप्ता आम्हाला दिला नाही आहे. तेव्हाच महिपत बोलत असतो, अहो असं कधी होईल का की तुम्हाला आम्ही विसरू आणि तुमचा हप्ता मिळणार नाही? तुम्हाला तुमचा हप्ता पुढचा लवकरच मिळेल आणि लगेचच मी माझ्या माणसाला तुमच्याकडे पाठवतो, असं म्हणूनच आता फोन ठेवला जातो. अर्जुन आणि चैतन्य पुन्हा दारावर आलेले असतात आणि तेव्हा सरंजाम्यांचं बोलणं नकळतपणे त्यांच्या कानावर पडत असतं. आता अर्जुन आणि चैतन्याला इथे पुन्हा पाहिल्याच्यानंतर सरंजामे मात्र खूप जास्त घाबरलेले असतात, कारण अर्जुन आणि चैतन्य आता पुन्हा इथे कसे, काय हवं यांना, हाच विचार दोघंजणं करत असतात. तेवढ्यातच सरंजामे म्हणत असतात, काय हो तुम्ही तर निघून गेले होते ना आणि परत तुम्ही इथे कसे? आणि तेव्हाच अर्जुन म्हणत असतो, हो काही इम्पॉर्टंट गोष्टी मिसिंग झाल्या होत्या आणि म्हणूनच परत आलोय. तुम्ही तुम्ही पाठवलेला मेल आणि त्यासोबतच तुम्हाला आलेला मेल हे सगळं काही मला ते हवं होतं, त्याचा फोटो किंवा ते सगळं पुन्हा मला एकदा चेक करायचं होतं, म्हणूनच मी इथे आलेलो आहे. तेव्हा सरंजामे म्हणत असतात, अच्छा मग ठीक आहे ना, तुम्ही येऊ शकता, घ्या पहा, असं म्हणूनच तो त्यांना तो मेल दाखवतो. तेवढ्यातच अर्जुनला तिथे खाली असलेलं का साक्षी कन्स्ट्रक्शनचं एक इन्व्हलप दिसतं आणि म्हणूनच अर्जुन खोकायचं खोकला आल्याचं नाटक करतो आणि पाणी मिळेल का असं सांगतो आणि तेवढ्याच आता लगेच तो पाणी आणायला निघून जातो. तेवढ्यातच अर्जुन लगेचच ते इन्व्हलप घेतो आणि स्वतःच्या पॉकेटमध्ये ठेवून लपून देत असतो. आता हे इन्व्हलप काय आहे हे त्याचा शोध घेणार असतात. तेवढ्यातच आता सरंजामेने अर्जुनला पाणी आणून दिलेलं असतं आणि तेव्हा अर्जुन पाणी पितो आणि तिथून निघत असतो. तेवढ्यातच एक महिपतचा माणूस तिथे आलेला असतो. महिपतच्या माणसाच्या हातामध्ये एक कडं असतं आणि तेच कडं अर्जुन जात असताना धक्का लागतो आणि तेव्हाच त्याच्या हाताला थोडंसं ते लागतं. तेव्हा तो सॉरी म्हणत असतो आणि आतमध्ये निघून जातो. त्याच्यापाशी सुद्धा खूप मोठं इन्व्हलप असतं ज्यामध्ये खूप सारे पैसे असतात आणि तो सरंजाम्याकडे घेऊन आलेला असतो. इकडे आता पूर्णाजीच्या डोक्यामध्ये कल्पना सुरू असते. कोणती कल्पना? तर आता इथे पूर्णाजीला इथे सायलीला एक भेटवस्तू द्यायची असते, म्हणूनच तिने विमलकडे सायलीला माझ्या खोलीमध्ये पाठव असा निरोप इथे दिलेला असतो. विमल धावतच आता सायलीकडे जाते आणि म्हणत असते, सायलीताई सायलीताई तुम्ही ही अगोदर कामं सोडा, तुम्हाला पूर्णाईने लवकरच त्यांच्या खोलीमध्ये बोलावले.
तेव्हाच सायली लगेचच पूर्णाईच्या खोलीमध्ये जाते आणि पूर्णाजीच्या खोलीमध्ये गेल्याच्या नंतर ती म्हणते, काय पूर्णाजी झालं, तुम्ही मला बोलावलं? तेव्हाच पूर्णाजी म्हणतात, हो माझं तुझ्याकडे काम होतं. तेव्हाच ती म्हणत असते, का काय झालं सांगा ना, काय हवंय, काही तुम्हाला चहा कॉफी देऊ का? त्यावर पूर्णाजी म्हणतात, नाही, खरं सांगू का, हे बघ मला तुझे आभार मानायचे होते किंवा माझा जो अनमोल बॉक्स तू इथे जोडून दिला होतास त्या बदल्यात मला तुला काहीतरी द्यायचं आहे, तेव्हाच हे घे असं म्हणूनच दोन कानातले असतात ते इथे त्या सायलीला देतात आणि तू माझा बॉक्स दुरुस्त करून दिलास त्याबद्दलचा हा मोबदला आहे. तेव्हा सायली म्हणत असते, पूर्णाजी असं काही नाही आहे, तुम्हाला तो बॉक्स बो जोडून दिला आहे ह्याबद्दल मला मोबदला द्यायचा असेल तर तसा देऊ नका, पण तुम्ही जरी मोबदला म्हणून दिलं तरी तो मी इथे आशीर्वाद म्हणूनच घेईल असं म्हणून सायली ते कानातले स्वतःकडे घेते आणि खोलीमध्ये निघून जाते. इकडे अर्जुन म्हणत असतो, हे बघ मला साक्षी कन्स्ट्रक्शनचं एक इन्व्हलप तिथे सापडलेला आहे, हे इन्व्हिटेशन कार्ड आहे. त्यावर चैतन्य म्हणत असतो, अरे महिपत खूप मोठा माणूस आहे आणि तो सरंजामेसुद्धा, मग असे कितीतरी लोकांचे इन्व्हिटेशन कार्ड त्यांना येत असतील, मग आता तो महिपतशी कनेक्ट आहे हे कशावरून? आणि त्यावरच अर्जुन म्हणत असतो, पण त्याची श्रीमंती बघ, त्यासोबतच त्याचं राहणीमान बघ, साधा नोकरी करणारा एवढं कसं सगळं करू शकतो, असाच इथे तो विचार करतो. इकडे आता दुसऱ्या बाजूला प्रिया साक्षीला भेटायला गेलेली असते आणि तिथे गेल्याच्या नंतर तिला खरं तर ते महिपतकडे तिचं गाठोडं आहे हे तिला शोधायचं असतं आणि त्यामुळेच ती तिथे जाते आणि तेव्हाच आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे हे गाठोडं शोधलंच पाहिजे असाच ती इथे विचार करत असते. मग आता कसं शोधायचं याचं ती प्लॅनिंग करते आणि तेव्हाच साक्षीला म्हणत असते, साक्षी प्लीज मी खूप थकले, मला खूप टेन्शन आले, मी खूप अस्वस्थ आहे, मला एक कप कॉफी मिळेल का? तेव्हा साक्षी म्हणत असते, हो चालेल ना, का नाही, असं म्हणूनच आता साक्षी तिच्याकरिता कॉफी आणण्यासाठी आतमध्ये निघून जाते. पण आता ती विचार करत असते, काही जरी झालं तरीसुद्धा मला ते गाठोडं शोधलंच पाहिजे. आता लगेचच साक्षीनं कॉफी दिल्याच्या नंतर प्रिया मुद्दामूनच स्वतःच्या ड्रेसवरती थोडीशी कॉफी सांडून घेते आणि कॉफी सांडल्यानंतर साक्षी म्हणत असते, काय गं किती वेंधळी आहेस प्रिया तू, तुला असं कुठे कोणी करतं का, तो ड्रेस घाण झालाय ना, जा पटकन इथे बाजूच्या वॉशरूममध्ये जा आणि तो ड्रेस तू साफ कर, असं म्हणूनच आता इथे आयतीच संधी प्रियाला चालून आलेली असते आणि म्हणून ती लगेचच स्वतःची पर्स हातामध्ये घेते आणि वॉशरूमकडे धावत असते. इकडे सायली खोलीमध्ये येते आणि खोलीमध्ये आल्यानंतर अर्जुनचा फोटो आणि त्यासोबतच ते कानातले हातामध्ये असतात. अर्जुनचा फोटो हातामध्ये घेऊन ती म्हणत असते, खरंच आज मी खूप जास्त खुश आहे, पण तुम्हाला माहिती आहे का आज माझ्या खुशीचं कारण काय आहे? तर माझ्यासोबत आज अस्मिताताई खूप चांगल्या वागल्या, त्यासोबतच पूर्णाजीने मला त्यांचे आवडते सोन्याचे कानातले गिफ्ट म्हणून दिलेले आहेत. खरंच आज माझ्या आयुष्यातला खूप मोठा आणि आनंदाचा दिवस आहे.
तेवढ्यातच ती अर्जुनच्या फोटोशी बोलत असते तर अर्जुन आलेला असतो. अर्जुन आल्याबरोबरच ती त्याला गोल गोल फिरवते आणि सगळं काही सांगत असते. पण अर्जुन म्हणत असतो अच्छा ठीक आहे ओके. पण अर्जुन मात्र अस्वस्थ असतो. नेहमीच प्रत्येक गोष्टीमध्ये सायलीबरोबर आनंद व्यक्त करणारा, खुश असणारा अर्जुन आज इथे तिला नर्वस दिसत असतो. तेव्हाच सायली म्हणत असते, काय झाले, तुम्ही असे एवढे अस्वस्थ का आहेत, काही प्रॉब्लेम आहे का किंवा काही झालेलं आहे का? तेव्हाच आता अर्जुन म्हणत असतो, नाही काही झालेलं नाही आहे किंवा काही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आज मी सरंजामेकडे गेलो होतो आणि आज मी सरंजामेकडे गेल्याच्यानंतर मला पाहिजे तेवढे पुरावे, पाहिजे तेवढ्या गोष्टी ते हाताशी लागल्या नाही आहेत. म्हणजेच ते वेलनेस कंपनीमध्ये कोण आहे, त्यासोबतच त्याचा सगळा खरा सूत्रधार कोण आहे ही गोष्ट तर आतापर्यंत तरी इथे हाती लागलेली नाही आहे, असंच अर्जुन आता इथे तिला सांगत असतो. आणि तेव्हाच मात्र इथे सायलीच्या हाताला सुद्धा थोडंसं लागलेलं असतं. तेव्हाच तो तिला विचारतो काय लागलंय, तेव्हा ती म्हणते काही नाही, किचनमध्ये थोडंसं भाजलंय आणि तुम्हाला सांगू हीच गोष्ट इथे मला अस्मिताताई विचारायला आल्या होत्या. तेवढ्यातच अर्जुन म्हणत असतो, अच्छा मग तुमच्या हाताला काय लागले, मला ठीक आहे किचनमध्ये लागले, पण तुम्हाला काय लागलेलं आहे असं ती त्याला विचारते. आणि तेवढ्यातच अर्जुन म्हणत असतो, हे हे कधी लागलं? आणि तेव्हाच त्याला आठवतं की तिथे सरंजामेच्या घरातून बाहेर पडताना इथे तो माणूस आला होता आणि बहुतेक त्याच्या हातामध्ये कडं होतं आणि तेच कडं इथे मला लागलेलं आहे. आणि तेव्हाच त्या माणसाचा चेहरा इथे अर्जुनला आठवत असतो. त्या माणसाचा चेहरा इथे अर्जुनला आठवल्याच्या नंतर त्या माणसाला मी कुठेतरी पाहिले असं त्याला वाटत असतं. कुठे पाहिले असा विचार केल्याच्या नंतर मी त्याला इथे महिपत शिकरेच्या घरी पाहिलेला आहे असंच इथे तो बोलत असतो. आणि हा दुसरा तिसरा कोणीही नसून हा नक्कीच महिपतचा माणूस आहे हे सुद्धा त्याला समजतं. आणि तो म्हणतच असतो की नाही, चला लगेचच चला, आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे. आणि तेव्हाच आता कुठे जायचं आहे असं ती म्हणत असते. तेव्हा अर्जुन म्हणत असतो लवकर चला, काही जरी झालं तरी सुद्धा तो माणूस आपल्याला इथे शोधलाच पाहिजे. इकडे मात्र प्रिया आता ते गाठोडं शोधण्यासाठी गेलेली असते, पण तेवढ्यातच आता ते गाठोडे मी कुठे शोधू, ते गाठोडं माझं महिपतने कुठे शो ठेवलेलं असेल याचा ती विचार करते. आणि त्याचा विचार करत असतानाच लगेचच बाहेरून महिपतचा आवाज आलेला असतो. महिपत साक्षी म्हणत असतो आणि ती म्हणत असते महिपत सुद्धा आता आलेला आहे, मग मी आता कसं ते गाठोडं शोधू असाच ती इथे विचार करत असते. तो विचार करत असतानाच तिला आता खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. पण आत्ता तर तिच्या हातामध्ये ते गाठोडं लागणार नाही हे तर तिला आता व्यवस्थित समजलेलं असतं. तर इकडे मात्र दुसऱ्या बाजूला अर्जुन आणि त्याचबरोबर सायली पुन्हा एकदा सरंजाम्याकडे गेलेले असतात. पुन्हा सरंजामेकडे गेल्याच्या नंतर ते तिच्या त्याच्याशी बोलतात. अर्जुन म्हणत असतो की तुमचा महिपत शिकरेशी काय संबंध आहे. तेव्हा सरंजामे म्हणतात, हे बघा, असे कितीतरी इन्व्हिटेशन्स कार्ड जे आहेत ते आम्हाला इथे येतात आणि त्यातलंच एक महिपतचं असू शकतं, तुम्ही असा माझ्यावरती आरोप नाही करू शकत. तेव्हाच आता अर्जुन लगेचच त्याची कॉलर पकडतो आणि कॉलर पकडल्याच्या नंतर मात्र सायली म्हणत असते, अहो काय करताय? पण अर्जुन मात्र शांत बसत नाही, कारण इथे जो सरंजामे आहे तो म्हणत असतो, जरी माझा महिपतशी काही कॉन्टॅक्ट असला किंवा मी त्याच्या कनेक्टमध्ये असलो किंवा तो माझा मित्र असला किंवा माझा सहकारी किंवा आणखी काही जरी असलं तरी हे सगळं काही शोधण्यासाठी किंवा ह्या सगळ्या गोष्टी जर असतील तर ते सिद्ध करण्यासाठी तुझ्याकडे काय पुरावा आहे, आहे का तुझ्याकडे काही पुरावा? असंच आता इथे तो अर्जुनला बोललेला असतो. आणि तेव्हाच अर्जुनला ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर हे तर उघड झालेलं असतं की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सरंजामेच आहे आणि त्यासोबतच महिपतचा माणूस सरंजामे आहे. म्हणजेच अनपेक्षितपणे का होईना जो काही सरंजामे आहे तो इथे महिपतला मदत करत आहे. तेव्हाच अर्जुन म्हणत असतो, सायली म्हणते, तुम्ही एवढे मोठे अधिकारी आहात आणि तुम्ही अशा पद्धतीने लाच खाणारे असाल किंवा लाच खाऊ असाल तर सर्वसामान्य जनतेने अशा कायद्यावरती आणि तुमच्यासारख्या लोकांवरती कशा विश्वास ठेवायचा? तुम्हाला आणि तुमच्या वर्दीला हे शोभत नाही, असंच इथे सायली बोलते. तेव्हाच अर्जुन बोलत असतो, नाही, मी तर ह्या सगळ्या गोष्टी सोडणार नाही, मी ह्याच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्नच करेन. आणि तेव्हाच अर्जुनने इथे सरंजामेला पूर्ण व्यवस्थित असं वॉर्नसुद्धा केलेलं असतं. आता इकडे जो सरंजामे आहे तो तर महिपतचा माणूस आहे किंवा ह्याने इथे सगळ्या गोष्टीसाठी महिपतला मदत केलेली आहे, ही तर गोष्ट इथे आता अर्जुनला समजलेली असते. ही गोष्ट अर्जुनला समजल्याच्या नंतर आता अर्जुन त्याच गोष्टीचा पुन्हा इथे विचार करत असतो की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा आता ह्या सरंजामेचं जे काही खरं रूप आहे ते इथे सर्वांसमोर आणलाच पाहिजे, असा इथे तो विचार करत असतो. आणि असाच इथे विचार करत असताना आता त्याला असं वाटत असतं की नाही, जो काही सरंजामे आहे त्याला इथे चांगलाच धडा शिकवला पाहिजे आणि त्यासोबतच आता जो काही महिपत आहे त्यालासुद्धा चांगलाच धडा इथे आपण शिकवला पाहिजे, असाच इथे आता तो इथे विचार करत असतो. आता अर्जुन आणि सायली घरी येतात. अर्जुन आणि सायली घरी आल्याच्या नंतर ते एका गोष्टीचा इथे विचार करत असतात आणि विचार करत असताना ते म्हणत असतात की नाही, काही जरी झालं तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टींचा आपण इथे शोध हा व्यवस्थित घेतलाच पाहिजे. नेमका सरंजामे आणि त्यासोबतच महिपतचं कनेक्शन काय आहे हे आपण शोधलंच पाहिजे, असाच आता तो इथे विचार करत असतो. त्यासोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ते पेंडंट आणि ते पेंडंट आता साक्षी शिकरे कधी घालणार आणि त्यासोबतच आता ते पेंडंटबद्दल सुद्धा आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी ते शोधून काढल्याच पाहिजेत, असंच आता इथे अर्जुन बोलत असतो. त्यासोबत आता अर्जुनकडे जो इन्व्हलप लागलेलं असतं त्या इन्व्हलपमध्ये सुद्धा ह्या सगळ्या काही गोष्टी ते या पद्धतीने घडलेल्या असल्या कारणाने आता तो त्याच गोष्टीचा इथे विचार करत असतो. आणि तेव्हाच आता इथे सायलीसुद्धा म्हणत असते, नाही काही जरी झालं तरीसुद्धा आपल्याला आता खूप मोठा पुरावा इथे शोधलाच पाहिजे, असाच आता इथे दोघेजणंसुद्धा विचार करत असतात. त्याचबरोबर इथे आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, जो काही अर्जुन आहे, अर्जुन म्हणत असतो महिपत एवढा पोहोचलेला माणूस आहे आणि तो माणूससुद्धा त्याचाच होता, असाच आता इथे तो विचार करत असतो. ह्या सगळ्या काही गोष्टींचा इथे आता अर्जुनने विचार केल्याच्या नंतर सायली त्याला म्हणत असते, अर्जुन सर प्लीज तुम्ही एवढे हतबल होऊ नका किंवा ह्या सगळ्या गोष्टी तर आपण इथे शोधूच, पण तरीसुद्धा आता इथे अर्जुन ते तुटलेलं पेंडंट घेऊन म्हणत असतो, ह्या तुटलेल्या पेंडंटचा काहीच उपयोग होऊ शकत नाही जर साक्षी ते पेंडंट घालूच घालूनच नाही आली तर. तेव्हा सायली ते पेंडंट हातामध्ये घेते, त्यावर सोळा जुलै अशी तारीख लिहिलेली असते आणि तेव्हा सायली म्हणते सोळा जुलै म्हणजेच की साक्षी शिकरेच्या आईच्या म्हणजेच की कालिंदी महाडिकच्या बर्थ डेटवर सुद्धा सोळा जुलैच ही तारीख होती आणि नक्कीच उद्या त्यांची पुण्यतिथी असणार आहे. त्यामुळे नक्कीच आता इथे अर्जुन म्हणत असतो, पण आपल्याला त्या सगळ्या गोष्टींचा काय संबंध आणि काय होऊ शकतं. तेव्हा सायली म्हणत असते संबंध आहे आणि नक्कीच काहीतरी होऊ शकतं असं म्हणूनच आता इथे सायली अर्जुनला पूर्ण प्लॅन सांगत असते. खूप उशीर झालेला असतो. पूर्ण प्लॅन केल्याच्या नंतर तो लगेचच इकडे चैतन्यला कॉल करतो. चैतन्यला कॉल केल्याच्या नंतर तो म्हणत असतो की चैतन्य, तेव्हाच चैतन्य म्हणतो अरे अर्जुन काय करतोय, झोपू दे ना, किती रात्र झालेली आहे. अर्जुन आता चैतन्याला म्हणत असतो, हे बघ मी काही गोष्टी तुला सांगत आहे, त्या गोष्टी व्यवस्थित लिहून घे. आणि तेव्हा तो म्हणतोय अरे काय हे, माझी झोप मोड झाली. तेव्हा अर्जुन म्हणत असतो जे मी गोष्टी तुला सांगणार आहे आणि जो प्लॅन आहे तो जर तू ऐकलास ना तर तुझी सुद्धा झोपमोड होणारच आहे. तेव्हाच अर्जुनने सगळ्या काही गोष्टी ते रेडी करायला ठेवायला सांगितलेल्या असतात आणि रेडी करायला ठेवल्याच्या नंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते. अर्जुन आणि सायलीने नेहमीप्रमाणेच लवकर उठून सगळं काही आटोपलेलं असतं. सगळेजण इथे डायनिंग टेबलवरती बसलेले असतात. सगळेजण चहा नाश्ता मस्त त्यांचं त्यांचं एन्जॉय करत असतात. आता चैतन्य ल अर्जुन लगेचच सायलीला म्हणत असतो, सायली पटकन नाश्ता करून घे, नाश्ता झाला की लगेचच आपल्याला निघायचं आहे. आणि तेव्हाच आता हो ती सुद्धा असं म्हणत असते. तेव्हाच प्रियाच्या मनामध्ये विचार असतो म्हणजेच हे नाश्ता झाल्याच्या नंतर कुठे जाणार आहेत आणि त्यासोबतच आता पुन्हा एकदा नवीन पुरावा हे शोधायला जाणार आहेत का, असाच ती इथे विचार करत असते. मग काही जरी केलं तरी सुद्धा ह्यांना इथे अडवलं पाहिजे का, असाच आता प्रियाच्या मनामध्ये खटाटोप सुरू असतो. मग कसं अडवलं पाहिजे म्हणूनच ती इथे प्लॅन करते आणि लगेचच म्हणायला सुरुवात करत असते, मग काय सायली आता रोजच हुंदडायला बाहेर जाणार आहेस का, आता नाश्ता इथे केलाय मग काय लंच करून आणि त्यानंतर डिनर करूनच मग घरी यायचं ठरवणार आहेस का. आता इकडे मात्र अगं आई तू बोल ना काहीतरी, ही तुझी सून सतत बाहेर जाते, मग सगळी कामं तुला पडतात ना. तेव्हाच कल्पना म्हणत असते, नाही विमल सगळी कामं करते, मला कुठलीच कामं ती करू देत नाही, असंच आता इथे ती बोलत असते. आणि तेव्हाच आता इथे असं कसं अस्मिता प्रेग्नेंट आहे, तिला काही हवं नको ह्या गोष्टी इथे तिने पाहायलाच पाहिजेत ना, मग ही असं कसं बाहेर जाऊ शकते असा इथे ती विचार करते. आणि असा इथे विचार केल्याच्या नंतर लगेचच अस्मिता काहीच बोलत नसते आणि तेव्हाच आता इथे प्रिया म्हणत असते, अशी कशी ही सतत बाहेर जाते. आणि तेव्हाच आता इथे तिच्या बोलण्याकडे कोणीच लक्ष न दिल्यामुळे ती मनातच म्हणत असते, हे काय चाललेलं आहे नेमकं, माझ्या बोलण्याकडे कोणीच कसलाच इथे लक्ष देत नाहीये, नेमकं काय करू आणि त्याचसोबत ह्या लोकांना मी कसं समजावू आणि काय करू, म्हणूनच आता तिची धाकधूक सुरू असते. पण ह्यांना जर मी नाही अडवू शकले, हे जर नवीन पुरावा शोधायला गेले तर मला सुद्धा ह्यांच्या पाठोपाठ जावंच लागणार, असाच ती आता इथे विचार करत असते. ह्या सगळ्या गोष्टींचा तिने आता इथे विचार केल्याच्या नंतर जी काही सायली आहे ती म्हणत असते, प्रिया तू ह्या गोष्टी मला अजिबातच सांगू नकोस, मी सगळी काही कामं घरातली केलेली आहेत आणि मगच मी इथे बाहेर पडलेली आहे.
No, no, no. Stop.
तर आता प्रेक्षकांनो पुढील भागामध्ये आपण पाहत आहोत सोळा जुलै म्हणजेच कालिंदी महाडिकची पुण्यतिथी आणि इथे साक्षीची आई. आता इथे पुण्यतिथी असल्या कारणाने इथे महिपत, साक्षी आणि त्याचबरोबर इथे सगळेजण आलेले असतात आणि तिचं इथे पुण्यतिथी साजरी करत असतात.
You can create similar videos.
आता अर्जुन आणि सायलीचा खूपच मोठा भव्य दिव्य असा इथे प्लॅन असतो, तो म्हणजेच की अर्जुन इथे साधू बनून आलेला असतो आणि अर्जुन साधू बनून आल्याच्या नंतर आता इथे खूप मोठ्या गोष्टी होणार असतात आणि त्या म्हणजेच की आता जेव्हाच अर्जुन इथे साधू बनून येतो आणि साधू बनून आल्याच्या नंतर तो अक्षरशः महिपतच्या घरामध्ये जातो. आता अर्जुन महिपतच्या घरामध्ये गेल्याच्या नंतर त्याच्यासमोर काय येत असेल प्रेक्षकांनो, तर ते म्हणजेच की इथे प्रिया प्रिया ही महिपतच्या घरी असते आणि ही गोष्ट त्याच्यासमोर उघड होत असते. अर्जुनचा लुक अगदीच परफेक्ट इथे क्लिअर आणि क्रिएट केलेला असतो, तो असा ओळखूच येत नसतो की तो अर्जुन सुभेदार आहे म्हणून. आणि अर्जुन सुभेदार हा ओळखू न आल्यामुळे इथे जी सायली आणि त्यासोबतच चैतन्य म्हणत असतात, वा काय कमाला दिसतोयस अर्जुन तू, एकच नंबर असं म्हटल्याच्या नंतर आता अर्जुनचा हा जो काही प्लॅन आहे त्या प्लॅनमुळे आता इथे जे काही प्रियाचं पितळ आहे, जे काही प्रियाचं भांडं आहे ते मात्र इथे उघड होताना सुद्धा प्रेक्षकांनो आपल्याला पाहायला दिसणार आहे. तर अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन रिव्ह्यूसोबत, तोपर्यंत धन्यवाद.